New folding ट्रिकने न्यू डिझाईन आपण बनवणार आहोत. कुठेही कपड्याला Cutting न करता फक्त आपल्याला फोल्ड करून तयार करायचं आहे. 2 इन 1 आपण हे बनवू सुद्धा शकतो आणि वापरू सुद्धा शकतो. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप सुंदर असं ऑर्गनायझर बनवणार आहोत. इथे मी कपडा घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते 16 बाय 16 इंच आहे. तर इथे जे आहे ते मी 16 बाय 16 इंचाचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही यापेक्षा मोठासुद्धा बनवू शकता. म्हणजे दोघांची लांबी आणि रुंदी जी आहे ती सेम घ्यायची आहे. तर मी ते 16 बाय 16 कपडा घेतलेला आहे. तुम्ही 20 बाय 20 कपड्याचा सुद्धा हे बनवू शकता. तर इथे जे आहे ते वरती मी अस्तर ठेवलेलं आहे आणि खाली जे आहे ते आपल्याला कपड्याच्या खाली आपल्याला नॉन वोवन ठेवायचं आहे. सरळ कपड्यावरती आपल्याला अस्तरची सरळ बाजू जी आहे ते ठेवून द्यायची आहे आणि वरती जो आहे तो उलटा भाग आला पाहिजे अस्तरचा. अशा पद्धतीने आपल्याला एवढा भाग जो आहे तो ओपन ठेवायचा आहे जेवढा मी मार्क केला आहे आणि इथून इथपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने टाके देऊन आपण सुई धाग्याच्या मदतीने आपण हे सगळ्या बाजूने कोपऱ्यावर जे आहे ते शिलाई मारून घेऊ शकता. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर, जर असेल तर तुम्ही असं शिलाई पण मारून घेऊ शकता. तर इथे जे आहे ते मी सगळ्या असं चौघा बाजूने एवढं इथपर्यंत शिवून घेणार आहे. तर एवढा भाग ओपन ठेवणार आहे, जेवढा मार्क केला आहे तेवढा मी मार्क केलेला भाग ओपन ठेवलेला आहे आणि सगळ्या बाजूने मी इथे शिवून घेतलेला आहे. आणि जे कोने असतात आपले चौकोनीचे, तर हे जे आहे ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आकार जो आहे तो आतून आपण कपडा जेव्हा बाहेर काढू तेव्हा व्यवस्थित कोणे जे आहे ते बाहेर येतील. तर अशा पद्धतीने आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. जो आपण ओपन भाग ठेवला होता तिथून आतून कपडा अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे. खूप सुंदर असं ऑर्गनायझर आपण आज बनवणार आहोत. खूप कमी वेळेत आणि खूप कमी मेहनतीत आपण हे तयार करणार आहोत. कुठे आपल्याला चेन पण लावायची नाही आहे आणि खूप छान असं आपण फ्री ऑफ कॉस्ट आपण हे बनवणार आहोत. एकही रुपया खर्च न करता आपण हे तयार करणार आहोत. तर खाली जे आहे ते मी नॉन वोवन लावलेलं आहे. तुम्ही इथे शॉपिंग बॅग किंवा गोणीसुद्धा वापरू शकतात आणि हे बनवू शकता. तर अशा पद्धतीने कोपरे जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला टॉप स्टिच करायचा आहे. जो ओपन भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला टॉप स्टिच जे आहे ते करून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते मी सगळ्या बाजूंनी शिवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही टॉप स्टिच सगळ्या बाजूंनी मी करून घेतलेला आहे. तर हा जो पीस आहे तो आपल्याला अशा पद्धतीने आता फोल्ड करायचा आहे. असा त्रिकोणी फोल्ड करायचा आहे. तर याची त्रिकोण जो आहे तो आपला 3 इंच आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे. फक्त फोल्ड करायचा आहे आणि हे बनवून तयार होणार आहे. तर इथे जे आहे ते अशा पद्धतीने 3 इंचावर ह्या साईडने सुद्धा आपल्याला 3 इंच असं फोल्ड करायचं आहे हा त्रिकोण कोपऱ्याने. 4 कोपरे जे आहेत ते आपल्याला 3-3 इंचाने असे फोल्ड करून घ्यायचे आहेत. आपण असं मोजून घ्यायचं आहे आणि 3 इंचाने अशा पद्धतीने मधून आपण अंतर मोजून घेऊन मग असं फोल्ड करून आपण इथे पिन लावून घेऊ शकतो.
तर इथे सुद्धा चौघचे कोपरे आहेत, सेम आपल्याला 3-3 इंचानेच असं फोल्ड करून घ्यायचे आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचलेला आहे. आणि इथे जे आहे ते आपल्याला सगळ्या एकदम साईडने एकदम कोपऱ्यात आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही इथे हातशिलाई करून घेऊ शकता. तर इथे जे आहे ते किंवा तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही मशीनेसुद्धा हे शिवून घेऊ शकता. एकदम आपल्याला कोपऱ्यावरती आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने, सुई धाग्याच्या मदतीने किंवा मशीनने. तर इथे जे आहे ते चौघं बाजूंना आपल्याला इथे शिवून घ्यायचं, एकदम काठावरती शिवायचं आहे, जास्त अंतर ठेवायचं नाही, अर्धा इंचापेक्षा कमी आपल्याला हे अंतर ठेवून इथे शिवून घ्यायचं आहे ना. असा आपला असा षटकोनी आकार जो आहे तो तयार होतो. खूप सुंदर असा ऑर्गनायझर दिसायला खूप सुंदर दिसतो, आकार खूप सुंदर दिसतो याचा. अशा पद्धतीने आपल्याला हे आकार जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. आता हा भाग जो आहे तो आपला कपड्याचा जो सरळ भाग जो आहे तो आपल्या खाली आला पाहिजे आणि अस्तरचा भाग वरती आला पाहिजे, अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. इथे जे आहे ते आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि तुम्ही हे जे आहे ते सरळ इथे अशी टीप मारून घ्यायची आहे. चौघं बाजूने चौघं फोल्ड अशा पद्धतीने करायचे आहे. तर हे पहिली पद्धत आहे ही फोल्डिंगची. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही फोल्ड करून हे बनवू शकता. आणि इथे आपल्याला चौघं साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे किंवा हातशिलाई सुद्धा करू शकता. आणि खाली जो आहे तो असा आकार तयार होतो, खूप सुंदर असा आकार याचा तयार होतो. तर असे जे आहेत ते पानं आपली तयार होतात, आजूबाजूने चार पानं खूप सुंदर दिसतात हे. जर तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन बनवलं तर खूप सुंदर दिसतंय, बनवायला खूप सोपं आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तरी आता आपली एक पहिली ट्रिक तयार झालेली आहे. पहिल्या ट्रिकने आपण हे बनवलेलं आहे. तर हे जे आहे ते अशा पद्धतीने पानं जे आहे ते व्यवस्थित असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि असा आकार जो आहे तो याचा दिसतो. बघू शकता किती चौकोनी आकार, किती छान असा आकार याचा तयार झालेला आहे. फोल्ड करूनच आपण हे बनवलेलं आहे, कुठेही आपण Cutting न करता हे तयार केलेलं आहे. आकार खूप सुंदर दिसतो, नक्कीच ट्राय करून बघा. आणि हे जे आहे ते भांड्यासारखा आपला आकार जो आहे तो याचा तयार झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही बऱ्याचशा वस्तू ठेवू शकता, तुमच्या मेकअपच्या वस्तू ठेवू शकतात किंवा तुम्ही यामध्ये फ्रूट वगैरे ठेवू शकता. जे आता गणपती पण येणार आहेत तर तिथेसुद्धा तुम्ही हे वापरू शकतात. तर त्यानंतर आपल्याला ही टीप जी आहे ती थोडीशी उसवून घ्यायची आहे. तर इथे जे आहे ते आपण आता दुसरी ट्रिक वापरून आपण हे बनवणार आहोत. तर इथे जे आहे ते थोडंसं आपल्याला उसवून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते एकदम कोपऱ्यापर्यंत आपल्याला फक्त हा जॉईंट ठेवायचा आहे. एवढा भाग मी ओपन करून घेतलेला आहे आणि थोडासा आपण कोपऱ्याला एवढं एक टीप राहील अशा पद्धतीने आपल्याला हे उसवून घ्यायचं आहे. आणि एकदम कोण्यावरती आपल्याला एकच टीप असली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे उसवून घ्यायचं आहे एवढं पूर्ण. आणि असा कोपरा जो आहे तो आपला इथे जॉईंट पाहिजे आहेत. फक्त आपल्याला सुरुवातीचे जे कोपरे आहेत तेच फक्त आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने हा आकार जो आहे तो मी पूर्ण ओपन करून घेणार आहे.
चारही भाग जे आहेत ते आपल्याला अर्धे जे आहेत ते ओपन करून घ्यायचे आहेत. अर्धे म्हणजे पूर्णच भाग आणि एकदम काठावरती आपल्याला जो भाग आहे तो जॉईंट ठेवला पाहिजे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपण हे फोल्ड करायचं आहे. हा त्रिकोण जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला इथे जे आहे ते अशा पद्धतीने आपण हे धागे टाकून घेऊ शकतो. तर हातशिलाई करून घेऊ शकतात तुम्ही इथे छोटीशी बारीक अशी, किंवा टीपसुद्धा मारून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. आणि इथे पिनअप करून मी तुम्हाला दाखवत आहे, हातशिलाई करून घेऊ शकतात किंवा टीपसुद्धा मारून घेऊ शकतात. तर इथं मी पिनअप करून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा भाग पकडायचा आहे, तो सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून आपण हे तयार करायचं आहे. तर ही दुसरी ट्रिक आहे. तुम्हाला दोघांपैकी कोणती ट्रिक आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे जे आहे ते तिसरा भागसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आहे. पिनअप करून मग आपल्याला इथे टीप मारून घेऊ शकतात किंवा हातशिलाईसुद्धा करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने चौथासुद्धा फोल्ड आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचा आहे. असा खूप सुंदर असा शिवल्यानंतर खूप गोल असा आकार याचा तयार होतो. तरी आणि खालीसुद्धा असा सुंदर आकार तयार होतो. तर मी इथे टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि गोल आपला आकार जो आहे तो याचा तयार झालेला आहे. आणि असं आपल्याला एक छोटंसं बास्केट म्हणू शकता तुम्ही याला. तर यामध्ये तुम्ही बऱ्याचशा वस्तू ठेवू शकतात. खूप सुंदर कपड्याने जर तुम्ही हे शिवलं तर खूप छान असा डेकोरेटिव्ह पीस आपला हा तयार होईल. जर आता गणपती पण येत आहेत तर तुम्ही गणपती बाप्पाच्या समोर हे डेकोरेटिव्ह असं ठेवू शकतात. यामध्ये फ्रूट ठेवू शकतात तुम्ही गणपती बाप्पासाठी किंवा नैवेद्य ठेवू शकतात. खूप सुंदर असं हे ऑर्गनायझर आपला तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही ॲपल वगैरे किंवा केळी वगैरे किंवा तुमचे जे पण फ्रूट असतील ते तुम्ही यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. खूप सुंदर असं ऑर्गनायझर आपला तयार झालेला आहे. तुम्हाला कोणती ट्रिक आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी तो व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. तर बघू शकता किती सुंदर आकार तयार झाला आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.